नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. सांगली लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ जत तालुक्यातील वळसंग, कोळीगिरी, उटगी, बोरगी, मुरबगी, जल्लिहाळ, वळसंग, पांडुझरी, बागेवाडी, कंठी, बाज, अंकले, डफळापूर, उमराणी, वज्रवाड या गावांत पदयात्रा आणि बैठका पार पडल्या. यावेळी येथील गावकऱ्यांनी आनंदाने आणि उत्साहाने स्वागत केले. उपस्थित नागरिकांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. वाढती महागाई, शिक्षणाचे खाजगीकरण, वाढती बेरोजगारी, महिलांच्यावर होणारे हिंसा अत्याचार, उज्ज्वला गॅस योजना, जनधन खात्यावर 15 लाख आले का, 400चा गॅस 1200 झाले, सोने 74,000ने झाले, मोठमोठे उद्योग, परतीचे कर्जमाफी, शेतकऱ्याची वाढती आत्महत्या, पीक विमा नाही, अशा अनेक विषयांवर महिलांच्या बरोबर चर्चा केली. एका शेतकऱ्याच्याच मुलाला निवडून देऊ असे महिलांच्यातून प्रतिक्रिया. अब की बार चंद्रहार दादा पाटीलच. जत तालुक्यातून प्रचंड मताधिक्य मिळेल असा विश्वास संपूर्ण जत तालुक्यातील लोकांकडून मिळाला.